नमस्कार मित्रांनो, श्री शंतनु ब्लॉगिंगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण आलतो तर शेतामध्ये आपण हे ऊस लावून घेतलेला आहे आणि ऊसामध्ये आपल्याला बीजनाशक फवारायचं होतं. ते आज आपण बीजनाशक हे फवारणं घेतलेलं आहे आणि फवारणं झालेलं आहे आपलं हे पंप शेतकरी मित्रांनो. तर बीजनाशक फवारलं म्हणजे आपल्याला 1 ते 1.5 महिना आपल्या शेतामध्ये गवत हे कोणत्याही प्रकारचं उगवत नाही. आता बीजनाशक फवारायचं कारण शेतकरी मित्रांनो, मजूर सायानं भरपूर पैसे बी लागायला लागलेत आणि मजुरी वाढली आहे. त्यानंतर मजुरी वाढल्यामुळं आणि आपले जे मालाचे भाव आहेत ते जे आहेत तेच आहेत, त्यामुळं काय परवडाना झालं आहे. आणि मजूर बी काम करेना शेतकरी मित्रांनो. मजूर का काम करेना तुम्हाला सांगतो, येता <coughs> 10, 10:30 वाजता घरून निघता, 11 वाजता रानामध्ये पोहोचतं आणि 300 रुपये हजेरी झाली. आता हजेरीचं काही इतकं नवल नाही, कारण की महागाई भरपूर झाली आहे, त्यामुळं हजेरी तर वाढायलाच पाहिजे. तर हजेरी वाढू द्या, परंतु काम करेना मजूर आणि आपल्याला मजुरा सहाय्यानं त्यामुळं तण व्यवस्थापन किंवा काम करायला जास्त परवडना झालं आहे. त्यामुळं आपण काय केलेलं आहे की बीजनाशक फवारलेलं आहे. म्हणजे बीजनाशक आता बीजनाशक फवारत आता स्वतः फवारीत असल्यामुळे गड्याचा काही विषय नाही, परंतु एकरी 200-300 रुपयामध्येच आपल्या गवताचं व्यवस्थापन चांगल्या प्रकारे होते आणि ऊस उगून निघेपर्यंत चांगल्या प्रकारे ज्यावेळेस जोपर्यंत ऊस उगून निघत नाही तोपर्यंत गवतच येत नाही. चांगला ऊस उगून निघाल्याच्यानंतर आणखी एकदा तणनाशक फवारणी केली तर त्यानंतर म्हणजे ऊस पिकामध्ये गवतच यायचं कारण नाही, म्हणजे गवतच येत नाही आहे. <coughs> त्यामुळे ऊस पिकामध्ये तण व्यवस्थापन करायचं सोपं जातं आहे. की आपल्याला काय आहे की तणनाशकाचा वापर जर करायचं म्हणलं तर कोणचं दुसरं आपल्याला आंतरपीक घेता येत नाही, सिंगल निसता ऊसच घ्यावं लागतं, म्हणजे तण व्यवस्थापन करायला सोपं जातं या. तर शेतकरी मित्रांनो, आज तारीख आहे 1 जानेवारी 2026. तर शेतकरी मित्रांनो, आज नवं साल या, तर 2026 या सालाचा पहिला दिवस आहे. सगळ्यांना 2026च्या सगळ्यांना शुभेच्छा शेतकरी मित्रांनो. 2026 साल हे चांगलं जावं, भरभराटीचं जावं, थोडं देवाचरणी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, सारखं हसत राहत जा, दुःखी राहत जाऊ नका. आणि आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, subscribe करायला विसरू नका किंवा जास्तीत जास्त सपोर्ट करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या शंतनूला चांगली साथ द्या शेतकरी मित्रांनो.
शेतकरी मित्रांनो, हे आहे आपला शंतनू आणि हे आहे आपला श्री. दोघाचं आपल्या यूट्यूब चॅनलला दोघाचं बी नाव दिलेलं आहे, श्री शंतनू असं दोघाचं बी नाव दिलेलं आहे. तर <clears throat> शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडं आता आपण जे ऊस लावलेला शेतकरी मित्रांनो, हे 15012. आता तुमच्याकडं कोणता ऊस लावलेला असेल किंवा चांगला ऊस आहे का आपला, म्हणजे 15012 हे आपण पहिल्याच वर्षी लावतोय, तर ही व्हरायटी चांगली आहे का ही कमेंट करून नक्कीच सांगा. तर
काय?
आणि कमेंट करायला विसरत जाऊ नका शेतकरी मित्रांनो. काय चुकलं उकलं कमेंट करून सांगा जा. नवीनच ब्लॉग म्हणजे बोलण्याचा म्हणजे की व्हिडिओमध्ये बोलण्याचा नवीनच प्रयत्न करतो शेतकरी मित्रांनो. मी जास्त काय सवय नाही आहे बोलायची, तरी पण प्रयत्न करतोय, कारण की आपलं म्हणजे की व्हिडिओच्या माध्यमातून थोडीशी ओळख पडावा, म्हणजे इतर माणसासोबत ओळख पडावा आणि ओळख राहावा, म्हणजे व्हिडिओच्या मार्फत म्हणजे व्हिडिओच्या थ्रू थोडं बोलता यावा ह्या उद्देशानं आपण व्हिडिओ बनवतो शेतकरी मित्रांनो. तर थांबूया आज एवढ्या पुरतं आणि आपल्या यूट्यूब चॅनल लाईक शेअर subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.